Hello guys, welcome to new blog. Sunday ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गुड मॉर्निंग गाईज, कशा तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही चांगला असाल, स्वस्थ राहा, मस्त राहा, एन्जॉय करा. सो वेळ तर खूप झालेला आहे तसा, ॲक्च्युली 10 वाजता झोपून उठलेला आहो आणि नाश्ता काय करायचा याची हा विचार करून राहिली. सो काल हजबंडनी आणले होते ब्रेड. सो मी आज करणार आहे मस्त असा गरमागरम झणझणीत वडापाव मस्त आणि मस्त अशी वडापावची चटणी करणार आहे, जे की मी एकदा घरी ट्राय केली होती, खूप छान झाली होती आणि लास्ट पुण्यामध्ये होतो तेव्हा खाल्ली होती. तर मी विचार केला की मी करूनच पाहीन. काहीतरी येऊन राहिलं तिकडे बँड बाजा, म्हणून मी इकडे या साईडला आलेली आहे, कारण किचनमध्ये खूप आवाज येऊन आलेला आहे. सो गाईज, चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन आले असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
सो गाईज, वडापावच्या भाजीसाठी काय काय साहित्य पाहिजे ते बघून घेऊया. मी इथे 1 चम्मच सोप आणि 1 चम्मच धने घेतलेला आहे, त्याला मी बारीक करून घेतलेला आहे. एक अर्ध वाटी वाटाणे घेतलेले आहे, 4 आलू मॅश करून घेतलेले आहे, एक बारीक चिरलेला कांदा आणि 4 ते 5 हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली हिरवी हिरवी छान मस्त. चला तर आपण सगळ्यात पहिले वडापावची भाजी करून घेऊया. मी इथे कढईला तेल ऑलरेडी तापलेलं ठेवलेलं होतं. कढईमध्ये मी जिरं मोहरी टाकलेलं होतं आणि त्याच्यानंतर मी कांदा आणि मिरची टाकलेली आहे. त्याला छान परतून घ्यायचं. अद्रक लसूणचा पेस्टचा वगैरे वापर नाही केलेला आहे, कारण त्यांनी भाजीची चव बिघडते, त्याच्यामुळे मी अद्रक लसूणचा पेस्ट नाही केलेला आहे. थोडं फोडणीमध्ये हिरवी हिरवी छान मस्त अशी कोथिंबीर टाकायची आणि त्यांनी भाजीला खूप छान अशी चव येते. त्याच्यानंतर आपण टाकायचं जे वाटीमध्ये जे धने आणि जे सोप होती ती ॲड करायची, परतून घ्यायचं. त्याच्यानंतर वाटाणे ॲड करायचे. वाटाण्याला छान 1 ते 2 मिनटं असं शिजू द्यायचं, जेणेकरून कच्चेपणा त्याचा निघाला पाहिजे. तसे पण वडापाव फ्राय करताना ते शिजून जातील. त्याच्यानंतर अर्ध चमच हळद वापरायची आणि इथे टाकायचं 2 चमच धने पावडर टाकायचे. त्याच्यानंतर आपण जे मॅश केलेले आलू आहे ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं. त्याला काही शिजवायची काही त्याला गरज नाही, फक्त असं त्याचा कच्चेपणा निघाला पाहिजे, त्याच्यामुळे त्याला 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर मीठ ॲड करायचं इथे 1 चम्मच जवळपास, आपलं म्हणजे किती आपल्याला मीठ पाहिजे त्याच्यानुसार याच्यामध्ये चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आणि गॅस बंद करून द्यायची आणि त्याच्यानंतर मस्त अशी हिरवी हिरवी कोथिंबीर टाकायची. सो गाईज, इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी रेडी आहे. थंड करायला ठेवायची. मी इथे एका प्लेटमध्ये काढलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान कलर दिसून राहिलेला आहे, वाटाणेसुद्धा मस्त दिसून राहिलेले आहे आणि मी थोडं खाऊनसुद्धा बघितली, खूप छान झालेली आहे. आता आपण तयार करूया वडापावचं बॅटर. वडापावचं बॅटर तयार करण्यासाठी मी इथे 5 चम्मच बेसन घेतलेलं आहे, 2 चम्मच आपलं पीठ घेतलेलं आहे, 1 चम्मच हिरवी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, 1 चम्मच अजवाईन आणि 1 चम्मच हळद घेतलेली आहे आणि 1 चम्मच मीठ टाकलेलं आहे. थोडं पाणी ॲड करायचं आणि छान याला मस्त याच्या गाठी निघेपर्यंत याला फेटत राहायचं.
सो गाईज, मी आता करणार आहे वडापावची सुकी चटणी आणि मी एकदा ट्राय केली होती, ज्यावेळी पुण्याला होती ना तेव्हा मी ट्राय करून बघितली आणि इथे सुद्धा ट्राय केली, खूप छान लागते. सो आता मी याच्यासोबत करणार आहे चटणी. कशी करते तुम्हाला सांगते. जे बॅटर भिजवलेलं आहे आपण वडापावसाठी तेच बॅटर यूज करायचं. थोडंसं, खूप जास्त नाही करणार आहे, अर्ध वाटी झाली तरी चालेल. गॅसवरती तेल ठेवलेलं आहे मी आणि जे बॅटर आहे ना ते तेलामध्ये असं जसे आपण भजी काढतो ना तसे सोडायचं. सो मी तुम्हाला दाखवते कशी चटणी करते आणि खूपच टेस्टी लागते. तुम्ही जर नक्कीच ट्राय करून बघा एकदा.
सो गाईज, तुम्ही पाहू शकता इथे मी तेल ठेवलेलं आहे ऑलरेडी तापायला आणि मी हातानेच इथे बॅटर सोडणार आहे तेलामध्ये. जर तुम्हाला हात नसेल भरवायचा तर तुम्ही चम्मचचासुद्धा वापर करू शकता, पण हाताने सोडाल तर सगळ्यात बेस्ट राहील, कारण चम्मचने तुम्हाला पुष्कळ वेळ लागेल. तर याला 2 ते 3 मिनटं असं फ्राय होऊ द्यायचं, खूप जळू पण नाही द्यायचं आहे आपल्याला इथे. आणि नंतर याची एक ट्रिक सांगणार आहे तुम्हाला की सुकी चटणी कशी करायची आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. आणि तुम्ही पाहू शकता इथे आपलं हे बॅटर जे आपण सोडलेलं होतं बेसनाचं बॅटर हे तयार आहे. आता याला काय करणार, मी डायरेक्ट इथे मिक्सरच्या पॉटमध्येच इथे मी टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता गरम गरमच टाकायचं आहे, थंड झाल्यावर काही चांगलं लागणार नाही, त्याच्यामुळे गरम गरमच मिक्सरच्या पॉटमध्ये टाकणार आहे. आता मी इथे 5 ते 6 कळ्या लसणाच्या घेतलेल्या होत्या. तुम्ही पाहू शकता मी इथे 2 कळ्या शिललेल्या आहे आणि 3 ते 4 कळ्या अशाच पाकळ्यासकट टाकलेल्या आहे. आणि 1 चम्मच जिरं घ्यायचं, 2 चम्मच लाल तिखट घ्यायचं. तुमच्याकडे जर काळं नमक असेल तर तुम्ही काळं नमकसुद्धा ॲड करू शकता, कारण त्याने चटणीची चव खूप खूपच छान लागते. आणि आपलं साधं नमक सुद्धा याच्यामध्ये अर्ध चम्मच टाकायचं आणि मस्त असं मिक्सरमध्ये एकच फेर घुमवायचा. खूप असं बारीक नाही करायचं आहे. बारीक कराल तर चटणी तुमची पूर्ण चिपकून जाणार. तर तुम्ही बघू शकता आपली सुटसुटीत अशी सुखी चटणी रेडी आहे आणि पाहू शकता खूप कलरसुद्धा खूप छान दिसून राहिलेला आहे. आता आपण वडे तयार करून घेऊन घ्यायचे आणि त्याच्यानंतर एकेकाने सगळे वडे तयार करायचे.
ओके.
सो गाईस, तुम्ही पाहू शकता इथे वड्याचं बॅटर ऑलरेडी रेडी होतं. आता मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे जेणेकरून म्हणजे वडापावचे वडे खूप छान बनेल, खूप टेस्टी बनेल. ते इथे मी घेतलेलं आहे एक अर्ध चमच इनो टाकायचं. आपण वडे फ्राय करायच्या आधी जे बॅटर बनलेलं आहे त्याच्यामध्ये इनो ॲड करायचं, छान असं फेटून घ्यायचं. त्याच्यानंतर याने काय होतं ना, तुमचे जे वडे राहील ना ते मस्त फुगतात आणि जो वड्याचा जो वरती जी कोटिंग येते ना त्याला खूप क्रंचीपणा येते. त्याच्यामुळे इनो ॲड करणं खूप गरजेचं आहे. आधीच नाही ॲड करून ठेवायचं, जेव्हा तुम्ही वडे कराल त्याच्या आधी ॲड करायचं. त्याच्यानंतर आपण जे वडे तयार केलेले आहे ते बेसनमध्ये या बॅटरमध्ये डीप करायचे आणि हलक्या हाताने तेलामध्ये सोडायचे, जेणेकरून तुमचा हात इथे जळला नाही पाहिजे. तेल खूप तपलेलं आहे इथे ऑलरेडी. आणि हळूच सोडायचे आणि अलटून पलटून थोडे याला फ्राय करायचे. तर मी इथे पूर्ण वडे फ्राय केलेले आहे गाईज. आता मी घेतलेला आहे पाव आणि त्याच्यानंतर त्याला कट करून घेतलेला आहे मधातून त्याला. आणि माझ्याकडे हिरवी चटणी होती त्याच्यामुळे मी हिरवी चटणी इथे लावलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही पण लावू शकता. टोमॅटो केचपसुद्धा ॲड करू शकते. त्याच्यानंतर जी आपली सुकी चटणी बनलेली आहे सिक्रेटवाली ती इथे लावायची आणि मस्त असा गरमागरम इथे मधामध्ये सेंटरमध्ये वडा ठेवायचा आणि दोन्ही हाताने प्रेस करायचं. तुम्हाला हिरवी मिरची लागत असेल तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा तळू शकता याच्यामध्ये, खायला खूप छान लागते. आणि तुम्ही बघू शकता गरमागरम वडापाव रेडी आहे.
सो इथे गरमागरम वडापाव रेडी आहे. बाप लेकाला मी ऑलरेडी दिलेला आहे. मस्त त्यांचा खाऊनसुद्धा झालेला आहे. बोलले की खूप मस्त झाला, चटणी खूप छान झालेली आहे. आता मी ट्राय करणार आहे गाईज. मी इथे एक बाईट घेतलेला आहे आणि खरंच खाल्लेला आहे. वडापाव खूपच छान झालेला आहे, जसा बाहेर लागतो तसाच झालेला आहे. आणि जी मी चटणी केलेली आहे सुकी, सेम टू सेम बाहेरची चटणी झालेली आहे. पुण्यामध्ये खूप फेमस चटणी आहे ही. तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा ही रेसिपी आणि कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया गाईज नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.